कारण बुलढाण्यामध्ये मागच्या काही दिवसांमध्ये बुलढाणा जिल्ह्यात मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांचे दौरे आले, त्यांच्या सभा झाल्यात, परंतु काँग्रेसच्या उमेदवार किंवा आघाडीचा जो उमेदवार असेल त्यांच्या प्रचारार्थ इतक्या मोठ्या व्यापक स्वरूपात कुठे सभा झाली नाही.
मुख्यमंत्र्यां उपमुख्यमंत्री शिंदेजींची जी सभा आहे ती फेल ठरली, तर अजितदादा पवार यांची सभाच झाली नाही, आले आणि चहा पिऊन चालले गेले.
राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे आणि या दरम्यानच आता प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. अर्थातच बोटावर मोजणे इतके दिवस मतदानासाठी शिल्लक आहेत आणि असं असताना देश पातळीवरील जे प्रमुख पक्ष असतील त्यांची देखील या स्थानिक निवडणुकीमध्ये कसोटी लागल्याचं पाहायला मिळते. आपल्यासोबत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. दादा, स्टोरी डॉट कॉममध्ये तुमचं सगळ्यात आधी स्वागत आहे. निवडणुकीचं एकंदरीत सगळीकडे आता माहोल आहे, बोटावर मोजणे इतके दिवस शिल्लक आहे. मला विचारायचं जे आहे की काँग्रेस आपला जो पक्ष आहे तो राज्यातील किती ठिकाणी लढतो आहे आणि एकंदरीत किती जागा आपल्या येतील असा विश्वास?
नाही, निवडणुकांच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये ज्या संपूर्ण निवडणुका आहेत त्यामध्ये अनेक ठिकाणी आम्ही स्वबळावर तर अनेक ठिकाणी आम्ही आघाडी म्हणून लढत आहोत आणि या सर्वांमध्ये परिवर्तन कुठेतरी होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि यातून काँग्रेस हा देशातला सर्वात जुना आणि सर्वात मोठा पक्ष आहे आणि तीच भूमिका महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीच्या निमित्तानं अधोरेखित होत आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये जनप्रतिसाद बघता आम्हाला चांगलं यश या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुकीत मिळेल अशी अपेक्षा
अनेक ठिकाणी यश मिळेल आणि बहुतांश प्रमाणात यश मिळेल असं तुम्ही एक विश्वास दाखवला, परंतु अशा कोणत्या बाबी महत्त्वाच्या वाटतात की ज्या काँग्रेसवर ज्या काँग्रेसला मतदार मतदान करतील?
आहे. अनेक मुद्दे आहेत. भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे, कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा आहे, लोकांचा एकंदरीत या सरकारच्या विषयी असणारी नाराजी आहे. खूप दिवसानंतर निवडणुका खोळंबल्या होत्या, त्या निवडणुका होत आहेत, तोही कुठेतरी राग जनतेच्या मनामध्ये आहे. एकंदरीत अँटी इन्कम्बन्सी आणि महाराष्ट्राचं वाटोळं केलं हे मुद्दे या निवडणुकीमध्ये ऐरणीवर आहेत.
राज्यात अनेक ठिकाणी जे आहेत आपण पाहतो उमेदवार जे आहेत ते काही ठिकाणी बिनविरोध निवडून येतात. बिनविरोध उमेदवार निवडून आल्यामुळे प्रतिस्पर्धी जर नसतील तर हा कुठेतरी निवडणूक हायजॅक करण्याचा प्रयत्न आहे का असं म्हणता येईल?
हायजॅक करण्याचा काय मतचोरी जो मुद्दा आहे राहुल गांधींचा, हा मतचोरी वेगवेगळ्या आशयातून दिसतो. पैशाच्या माध्यमातून निवडणुका जिंकणं, मोठ्या प्रमाणात मतदारांना प्रलोभनं दाखवणं आणि दमदाटी करून विड्रॉल घेणं, हा सगळा एकत्रित याची गोळाबेरीज आहे. कॉलर पकडून विड्रॉल करण्याला भाग या निवडणुकीत महाराष्ट्रात बघावं लागलं. हा देखील राजकीय दबावाची एक परिसीमा ही गाठलेली आहे. त्यामुळे अनपोज जे आहे त्यांचं क्रेडिट नाही तर ती गुंडागर्दी आहे असं या निमित्तानं आपल्याला सांगावं वाटतंय.
सत्ताधाऱ्यांचे सत्ताधारी जे काही नेते असतील ते त्यांचे आपापल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी त्यांची धावपळ सुरू आहे असं दिसून आले. कारण बुलढाण्यामध्ये मागच्या काही दिवसांमध्ये बुलढाणा जिल्ह्यात मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांचे दौरे आले, त्यांच्या सभा झाल्यात, परंतु काँग्रेसच्या उमेदवार किंवा आघाडीचा जो उमेदवार असेल त्यांच्या प्रचारार्थ इतक्या मोठ्या व्यापक स्वरूपात कुठे सभा झाली नाही. त्या संदर्भात
नाही, मुख्यमंत्र्यां उपमुख्यमंत्री शिंदेजींची जी सभा आहे ती फेल ठरली. त्यांच्या सभेमध्ये गर्दी आणि उत्साह कोणताच नव्हता. तर अजितदादा पवार यांची सभाच झाली नाही, आले आणि चहा पिऊन चालले गेले. काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीच्या अनुषंगानं मला आपल्याला निदर्शनास आणून द्यायचं की अगदी अर्ज भरण्याची मुदत संपल्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही प्रचाराचं नारळ फोडत असताना एक मोठी सभा घेतली. त्या सभेतला आपण जर सभेची गर्दी बघाल किंवा गर्दीनंतर जे समाज माध्यमांमध्ये त्याच्या ज्या लिंक आहेत त्याला किती लोकांनी बघितलं असं जर आपण बघितलं तर हजारो लोकांनी ती सभा ही बघितली आहे. आणि आता वॉर्डा वॉर्डामध्ये आमच्या प्रचार सभा रॅली ज्या आहेत त्या सुरू आहेत. त्यामुळे आम्ही प्रचारात आमची आघाडी आहे. पहिल्याच दिवशी अगदी आमची सभा झाली होती आणि उद्या देखील आमच्या सभा आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आले गेले हा विषय आपल्या ठिकाणी आहे. काँग्रेसनी प्रचारातही चांगली मुसंडी मारली हे मी आपल्या सविनय निदर्शनास आणून देऊ इच्छितो.
बुलढाणा तुमचं होमटाऊन आहे आणि बुलढाण्याची जर स्थिती आपण बघितली, इथं महायुतीमध्ये मित्रपक्ष आमने सामने आहेत, तर त्या स्थितीबद्दल एकंदरीत मत विभाजन होईल का आणि त्याचा फायदा होईल का, हे सगळं बघता त्याबद्दल तुमचं काय आकलन आहे?
मत विभागणी यावेळेस होणार नाही. मागच्या दोन विधानसभा निवडणुकीमध्ये मतांच्या विभागणीमुळे स्थानिक आमदार हे निवडून आले होते. यावेळेस मतांची विभागणी जी आहे ही महायुतीत आहे आणि काँग्रेसच्या बाजूने यावेळेस कुठल्याही प्रकारची विभागणी होणार नाही. काँग्रेसचा उमेदवार निश्चित बुलढाण्यात निवडून येईल.
आणि जेव्हा जेव्हा मुख्यमंत्र्यांनी चिखलीमध्ये सुद्धा तुमच्यावर टीका केली की मी प्रत्युत्तर द्यायला आलो नाही किंवा मी तुम्हाला ओळखत नाही असं सुद्धा फडणवीस साहेब म्हणाले, तर जेव्हा जेव्हा मुख्यमंत्री टीका करतात तुमच्यावर तर त्यानंतर तुम्ही सुद्धा त्यांच्यावर त्यांना प्रत्युत्तर देता, पण तुम्ही जेव्हा प्रत्युत्तर देता तेव्हा मुख्यमंत्र्यांची टीम जी आहे ती सोशल मीडियावर त्यांचे जे भाजपचे भाजपचे प्रवक्ते असतील ते तुटून पडतात तुमच्या विरोधात बोलण्यासाठी. परंतु काँग्रेसचे अनेक नेते आहेत, हनुमंत पवार सोडले किंवा इतर काही महत्त्वाचे असे चेहरे सोडले तर इतर नेते समोर येत नाहीत असं वाटतं.
नाही, अजिबात नाही. आणि मी त्यांना त्यांच्यावर जे बोलतोय ते काही दर्जा घसरून किंवा शिवीगाळ आशयाच्या अनुषंगाने मी त्यांच्याशी कुठलाही त्यांचा उल्लेख केलेला नाही. मी संदर्भाच्या अनुसार बोललेलो आहे. ते प्रत्युत्तर देत नाहीत तर ते प्रत्युत्तर देऊ शकत नाही अशा प्रकारचं देखील एकंदरीत महाराष्ट्राचा कारभार आहे. आणि या सर्वांमध्ये ते मला ओळखत नाही हे जे सांगतात आहे तर ते स्वाभाविक आहे, कारण मी सामान्य परिवारातला आहे. मी काही मोठा गर्भश्रीमंत माणूस नाही किंवा कोणत्या आमदारा खासदाराचा मंत्र्याचा मुलगा नाही, त्यामुळे ते ओळखत नाही याबद्दल माझी काही तक्रार नाही. माझी त्यांच्यावर असणारी टीका ही राजकीय आहे आणि मुद्देनिहाय आहे. त्यांच्यात धमक असेल तर त्यांनी त्याचे उत्तर द्यावेत.
आणि दुसरा प्रश्न असा एक होता की आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं काँग्रेसने स्वबळाचा नारा दिला, यामध्ये आघाडी मध्ये तणाव आहे अशा स्वरूपाच्या सुद्धा बातम्या येतात,
नाही, बातम्या ज्या आहेत त्या ज्या येतात त्यांनी त्यांच्या संदर्भात मला एवढंच सांगायचं आहे की आम्ही युती आणि आघाडीचे अधिकार स्थानिक पातळीवर दिले होते. बऱ्याच ठिकाणी आम्ही स्वबळावर लढत आहोत, बऱ्याच ठिकाणी आम्ही आघाडी केलेली आहे. त्यामुळे कुठे आघाडी आहे कुठे आघाडी नाही, आणि तो प्रत्येक राजकीय पक्षाचा अधिकार आहे.
त्याचा परिणाम काय होईल?
ते परिणामापेक्षा आमचं संघटन जिथे मजबूत आहे, सत्ता हा काय आमचा काँग्रेससाठी असणारा परवलीचा शब्द नाही, तर आम्हाला त्या सत्तेपेक्षा विचारांची लढाई आहे आणि त्या ठिकाणी आमचा कार्यकर्ता हा लढण्याकरता तत्पर आहे, त्याच्या पाठीशी उभं राहणं आमचं कर्तव्य आहे.
तर नक्कीच राज्यातील या सध्याच्या चालू असलेल्या राजकारणाच्या संदर्भाने विविध मुद्द्यांवर हर्षवर्धनजी सपकाळ, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, यांनी प्रकाश टाकला आणि काँग्रेसची भूमिका देखील स्पष्ट केली. स्टोरी डॉट कॉमसाठी अभिषेक वरपे, बुलढाणा.